लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
व्यावसायिक महिलेस जखमी करून तिच्या अंगावरील दागिने पळवणारा लुटारू पोलिसांच्या हाती लागलेला आहे. गुंगारा देणाऱ्या या लुटारूस कसारा येथे शहर गुन्हे शाखेच्या युनिट एकच्या पथकानं बेड्या ठोकलेल्या आहे. एकट्या दुकट्या महिलेस गाठून जबरी चोरी करणाऱ्या भामट्याच्या चौकशीत त्याने आठ महिन्यांपूर्वी जबरी चोरी करताना एका वृद्ध महिलेचा खून केल्याची देखील कबुली दिली आहे. जुगार खेळण्याच्या सवयीतून संशयितानं लुटमारीचं अस्त्र हे हाती घेतल्याचं प्रथमदर्शनी अंदाज असून त्याने अजून असे काही गुन्हे केले आहेत का याबाबत आता पोलीस तपास करत आहेत. विशाल प्रकाश गांगुडे असं अटक करण्यात आलेल्या संशयिताचे नाव असून तो पस्तीस वर्षांचा आहे. तो सध्या जेल रोड येथील रहिवासी आहे. सामनगाव रोड भागात शकुंतला जगताप या व्यावसायिक वृद्धेस जखमी करत या भामट्यानं सोन्या चांदीचे दागिने लांबवलेले होते. एक जानेवारी रोजी जगताप सर्वेश्वर क्लॉथ स्टोअर्समध्ये आपला व्यवसाय सांभाळत असताना लुटीची घटना घडलेली होती. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. वर्षाच्या प्रारंभीच भरदिवसा ही घटना घडल्यानं वरिष्ठांच्या आदेशान्वये पोलीस यंत्रणा कामाला लागली होती. नाशिक रोड पोलिसांसह युनिट एक आणि दोनचे पथक लुटारूच्या शोधार्थ सतर्क झालेले होते. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही यंत्रणेची तपासणी केली असता आठ महिन्यांपूर्वी लोखंडेमळा भागात देखील याच पद्धतीनं दरोडा टाकण्यात आल्याचं निदर्शनास आलेलं होतं. सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोलिसांनी तपास सुरू केला असता संशयिताबाबत संशय बळावला. पोलीस पथक संशयिताच्या मागावर होते, मात्र संशयित वेश बदलून आपला ठावठिकाणा हा सतत बदलत होता. युनिटचे निरीक्षक विजय ढमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पथकांनी नाशिक जिल्ह्यातील देवळा, कळवण या तालुक्यांसह गुजरात राज्यातील वापी, वाडा, विक्रमगड तसेच Mumbai तील विरार, भाईंदरसह जोगेश्वरी भाग पायदळी तुडवला. मात्र तो हातीच लागत नव्हता. सोमवारी काल तो कसारा येथे येणार असल्याची माहिती प्राप्त झालेली होती. पोलिसांनी कसारा गाठून त्यास हुडकून काढलं आणि संशयितास नाशिक रोड पोलिसांच्या हवाली केलेला आहे. वरिष्ठ निरीक्षक विजय ढमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक हेमंत तोडकर, उपनिरीक्षक चेतन श्रीवीत, विष्णू उगले यांच्या पथकानं ही कामगिरी केलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.